आणि आम्ही निघालो आहे आमच्या आतेच्या घरी गणपती बघण्यासाठी. हे बघा,
मम्मी
आता आम्ही पोचणार आहोत नदीवरती. नदी आहे तिथं साकव घातलेला आहे आणि इथं आमचा गणपती विसर्जना दिवशी ह्या ठिकाणी गणपती विसर्जन करतात. हे आमचं गणपती विसर्जनचा हे बघा.
खतरनाक पाणी दिसलंय.
आता तिथं रान खरपूर गवत आहे, त्यामुळे दिसत नाही आहे. हे इथं विसर्जन करतात आमच्या इथं. हे बघा, ही आमची साकव आहे. हा पूल बांधलेला आहे नदीवरती. पाय एक घट्ट पकडा. आणि हे बघा, नदी पूर्ण भरलेली आहे बघा. थोडंसं बाकी आहे वरती यायला, म्हणजे तिकडेच्या तो मळा आहे त्या तिकडे जायला पाणी जायला. आणि त्याचबरोबर आमच्या बरोबर एक कुत्रा येतोय बघा पाठीमागून. <laughs> आमच्या शेजारच्यांचा आहे. हे बघा पाणी, म्हणजे वरच्या तिकडे त्या तिकडच्या गावानी पाणी भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे खदूळ पाणी आलेलं आहे बघा. पूर्ण गवत वाढलेलं आहे. ह्या हे बघा, ही जी पायवाट आहे, ह्या पायवाटेतून आमच्या इथल्या गावातली मुलं, या पलीकडचं गाव आहे तिथं शाळा आहे हायस्कूल, तिथं शिकायला जातात. बघा किती गवत वाढलेलं आहे बघा आता.
अरे तू दोघे तिकडे कशाला जातो? इथून चल ना, यायचं इथं.
हा बघा डॉगी आलाय आमच्यासोबत,
ते कोणाचा आहे ते आम्हाला माहिती नाही.
आमच्या शेजारच्यांचा आहे तो, तर आमच्याबरोबर आलाय.
माझ्या पायाला खाजायला लागली कारण आता गवतातून चालल्यामुळे. हो तू तिथून ये ना.
आणि हे आहे आमच्या इथं तेरसे काका म्हणून आहे, त्यांचं दुकान आता बंद आहे.
ये ना.
आम्ही लहानपणी इथं खाऊ खायला यायचो शाळेत असताना. होय, पैसे दे ग. बघा बरोबर झाले का? हां, चला.
ना आपण घ्यायचं.
आणि आत्याकडे जाण्यासाठी मोदकाचं पॅकेट, थोडं फरसाण, अगरबत्ती घेऊन आम्ही निघालो आत्याच्या घरी जायलासाठी.
अरे माशी
चालत.
खा रे तू.
तर मग तुम्हाला
हा रस्ता आहे डांबरी रस्ता, आमच्या त्याच्या अलीकडेपर्यंत जातो.
आहे काय करता?
अलीकडे साकव आहे छोटासा, तिथपर्यंत जातो हा रस्ता. पहिला नव्हता, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हा रस्ता नव्हता, हा नंतर बनवला आहे.
झोपली
पहिल्यांदा आम्हाला जायला लागायचं त्या तिकडून असं पायवाटेने जावं लागायचं. आता हा रस्ता कमीत कमी पुढेपर्यंत तरी बनवलेला आहे, चांगला आहे.
आहे का तू?
इथून पायवाट चालू होते,
नहीं, अब कुछ बोलना नहीं तो मैं तेरे को नींद में से भी उठा के खेलने लेके जाएगी. ऐसा नंगू रहेगा तो नंगू नंगू रहेगा.
पायवाट रस्ता आहे.
तुझे फ्रेंड्स आहेत काय रे इकडे? स्वामी, तुझे फ्रेंड्स आहेत इकडे? तुझे फ्रेंड्स कुठे?
नाही, बरोबर नाहीये.
एक छोटासा पूल लागतो इथं.
जय
हे बघा,
पंढरीनाथ महाराज.
पुढे
छोटंसं पूल बनवलेलं आहे.
चल पुढे चल, धरून नको.
मला वाटतं सगळ्यात लहान पूल हेच असेल. हे बघा,
मग पाय धुवायचे.
इथं नको खाली जाऊ पाहिजे मला. हे छोटा व्हाळ, याला व्हाळ म्हणतात, म्हणजे ओहोळ, ओहोळ आहे हा छोटासा.
तो खाली
हे बघा
शपथ, पाणी बघितलं असलं भरतं दिसतंय ना. हा, आता काय? ए भाऊ,
काय पडलेले उचलू नकोस काय
मोनिका, गप्पन चल,
तो तिथं काय उचलू नको.
इथं काय उचलत राहू नको.
पाणी ब पाणी
हो स्वामी किधर से लाया?
इधर से भी लाया.
आता परत <coughs> पायवाट सुरू झाली.
चोकळ्याची भाजी होई आज.
टोकऱ्या
इथं पूर्ण पायवाट आहे, कारण कसं आहे इथं पावसामध्ये पूर्ण गवत येतं, त्याच्यामुळे असं पायवाट दिसते आपल्याला. हे बघा, छोटी पायवाट आहे एकदम.
स्वामी ह्या चढला की डायरेक्ट आत्याचं घर ना?
मध्ये परत असा थोडी शेती असा मध्ये.
खूप आहे.
मोनिका पुढे घे ग. बघा, उन्हाळ्यामध्ये व्यवस्थित वाटते इकडे यायला, पावसामध्ये एकदम सगळं गवत आलेलं असतं, त्याच्यामुळे असं छोटी छोटी पायवाट भेटते जायला. आलात काय ग?
आलो बाबा.
तुम्हाला पण
हे बघा, तेव्हापासून माझ्या लहानपणापासून हे पायऱ्या तशाच आहेत दगडाच्या.
घाम सुटलाय पूर्ण.
बारा सोळा
कधी मी पण होते तेव्हा
मग आमच्या लहानपणीचा रस्ता आहे हा.
चार पाच सहा सात आठ
मज्जा यायची. मम्मी भात कापू ये ना, मी पहिले रावत
हा.
तुझ्यापेक्षा मोठे बारा तेरा चौदा.
भावाचं मरण येत आहे.
पायवाट आहेत,
चला आता उतरा पुन्हा.
हगी बिगी नाही ना कोणाची आहे?
कोण नाही, सरळ चला.
तुमच्या सगळ्या माझ्या ॲड्रेस बिड्रेस सगळे रस्ता थोडा पंधरा
आता परत थांब रे. आता परत इथं भात शेती, पण काय झालंय, पहिले इथं भात शेती असायची. हे दिसतंय ना, ही पूर्ण शेती असायची. आता कोणी केली नाही, मला वाटतं एक दोन वर्ष झाली असेल.
तू कोणाचं रे?
रस्ता चुकलाय,
अ, तू कोणाचं रे आता?
चुकला आहे रस्ता, कृपया उधर मार्ग काढो.
पूर्ण पडकी झालेली आहे शेती, आता कोण करत नाही. पहिले तर शेती असायची, इथं भात लावायचे, म्हणजे तांदूळ,
हो काकू, मी रस्ता चुकले. माझे मम्मी पप्पा आताच इकडे होते. बया, कोणाचं ग हे पोरग?
भात शेती असायची.
बाई काय प्रकार?
बाई, काय हा प्रकार?
अर्धा तास लागतो चलत यायला इकडे.
अर्धा तास काय जास्त नाही लागणार आम्हाला वरती चढा.
आता काय झालं आहे की आम्ही जरा हळूहळू चालतोय, नाही तर अर्धा तास बस झाला.
तरी सावली आहे इथे.
एकदम असं फास्ट चाललं ना, अर्ध्या तासात पोचू शकतो. हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे, आवळा.
तुम्ही शूटिंग करायला म्हणतात लागलाय का? अवळा
आवळे नाही लागलेत
अवळा.
इथं, भरपूर आहेत आवळे झाडं. हे
तिकडे मोर
तुम्ही काढा, तुम्ही
पण एक आवळ्याचं झाड आहे.
असतात,
लागल्यावर तुम्हाला कळवतो, काढला काढायला या.
तिकडे मोर असतात म्हणून सांग.
हाय ना मोना?
हे बघा,
त्या डोंगरावर मोर असतात.
कुठच्या
या या इथे.
कोण असतात?
इकडे ना, इकडे पहिले मोर दिसायचे इथे, इथं खाली.
हा.
आता नाही आहेत पावसात, खाली येतात इकडे,
जायचं बघायला
जा ना चिकन.
सकाळचे ओरडत असतात.
सकाळ आणि संध्याकाळ.
हां, परत पायवाट चालू झालेली आहे. आता आमचं आतेचं घर जवळ आलेलं आहे,
इकडे आम्ही पाऊस घेऊ.
हे बघा इथे घसरगुंडी आहे अशा प्रकारे.
जवळ आलं आहे.
इथे
<laughs> इथं ना जास्त ना मोठीच्या मोठी दगडं आहेत, मोठं खूप मोठे दगड.
घसरगुंडीवर बसाय
इकडं जास्त दगड बघायला भेटतात. आता कसं झालं, गवत झालं आहे इथं. आता लय मोठे दिसले असते दगड. आता काय आहे, आणि हे बघा इथं जरा काय केलं आहे, पायवाट जरा साफ केलेली आहे पूर्ण दिसते. इथल्या म्हणजे आमच्या आतेच्या इथल्या लोकांनी, आतेच्या घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून ती साफसफाई केली.
आलेले ना.
कारण येता आता कसं ह्याच रस्त्याने त्यांना जायचं आहे पूर्ण पावसा उन्हाळ्यापर्यंत इकडून खाली जातात पाणी आणण्यासाठी विहिरीवर.
पाणी नेतात तिकडे विहिरीवर.
त्यासाठी हा साफ करून ठेवलेली आहे. शाळेतल्या मुलांना पण हाच रस्ता आहे, जिथं आपण जिथं आपण फरसाणाने घेतलं होतं खाऊ, तिकडे त्या बाजूला दुका शाळा आहे पुढे. हाच रस्ता आहे जाण्यासाठी. बघा, माझ्या लहानपणी म्हणजे मी सातवीत होतो त्यावेळीपासून बघतोय तसंच आहे रस्ता. हे बघा, आता पोचणार थोड्याच वेळ आत्याच्या घरी. त्यांना सांगितलं ना आम्ही येणार आहे म्हणून, फक्त आलोय गावी हेच सांगितलंय, पण आज तिकडे येणार त्यांच्याकडे सांगितलं नाही. हे बघा आत्याचं घर आमच्या. हे बघा क्रिकेट टीम क्रिकेट खेळतात. बघ काय क्रिकेटची तयारी. आमचं आत्याचं घर. आणि ही बघा माझी आते बसली आहे आणि आहे आतेचा घरचा गणपती. आमच्या आतेचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा घरी आल्यानंतर पाऊस सुरू झाला आहे जोरदार. येताना नव्हता, हे आत्तीच्या घरी पोचल्यानंतर सुरू झालाय. बरं, आम्ही छत्री आणली नव्हती पण आम्हाला भेटला नाही पाऊस. आता सुरू झालाय जोरदार. हे बघा.
आता इथे म्हणजे थोडंच लागतं.
खंय गेली? चला
आबा खाई
आबा आहे ना, वेदिका विचारी आता.
वेदिका काय गेला?
काय फोन केलाय, निघालात की ना? आजोबांशाने असला.
हरिपाठ करायचं असतं बाई, काल सांगितलेलं हरिपाठ करायला.
तर आम्ही आता निघालो घरी जायला.
नंतर मग जेव्हा ते पाय दाबायला गेले ना रात्री, तेव्हा आपण मला सांगत होते हरिपाठ केलं का नाही.
आणि आता पाऊस सुरू झाला आहे थोडा थोडा. हां
थांबा, माका ठेवून गेला.
हो, आपण सांगितलेलं ना हरिपाठ करायला, तर मग नंतर आपण काय केलं नाही.
हां
नंतर मी पाय दाबायला गेले तर मला आजोबा सांगत होते हरिपाठ केलेलं का नाही.
आता हां आता जरा पाय घट लावा, बुळबुळीत झाले पावसाने.
अरे तुझ्या नादात मी पण पाय दुखवलोय.
थोडा थोडा पाऊस पडतोय.
सावकाश उडवलेलं आहे.
आता काय होतं, पाय सुळकून पडायची जास्त संभावना असते, पडायला होईल.
मी माझ्यासोबत थांब, मी अडकले यावर.
चला ग,
पाय वरती कर आणि चल.
हे चपली ठेव माहिती.
दे इकडे छत्री हे पाय वरती कर, दे फोन पप्पांकडे.
आता आलेल्या वाटेने परत जायचं आहे आम्हाला. ह्याच रस्त्याने पाठी जायचं.
त्याची ना पप्पा ते घर बांधलं. पप्पा फोन टाका खिशात.
हे तर तो फोन घे,
आत्या आजी नाही, काकांनी बांधलंय ते घर.
दे
आबा काकांनी नाही, आबा काकांच्या पप्पांनी, म्हणजे पप्प्याबाईच्या आजोबांनी.
दे रे. माझ्या आतेच्या आते आमच्या घरी पाणी पितात ना, त्यांची इथं विहीर आहे, ती बघा तिथं इथे विहीर आहे त्यांची. इथून त्यांना पाणी तिकडेपर्यंत न्यायचं असतं.
अरे उडी मारली का?
आणि ही ही जी तुम्हाला पट्टी दिसते ही जी ही पट्टी आहे ना, ही पट्टी ही पट्टी अशासाठी लावली आहे की इकडून गौरेडे येतात, गौरेडे
कुठे पाणी होतंय? पाणी काय येतंय?
इकडून गौरेडे येतात. हे गवत म्हणजे आपलं भात लावलेलं आहे ते खाण्यासाठी, नुकसान करायला त्यासाठी लावलेली आहे ही पट्टी. ही पट्टी लावल्यामुळे काय होतं की
पळण जात
छत्री पडली.
दे दे आणि लावून घे तुझा पाठी.
त्याच्यामुळे काय होतं की ते घाबरतात, की त्यांना वाटतं काहीतरी. ए तो मोर, तो बघ मोर, तो बघ, तो बघ, पुढे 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 पुढे, तो बघ वर चढता, ओरडू नको मित्रांनो, तिथं मोर आहे.
शपथ तो बघ.
एक पड, पड, हे पकड ना,
नशीब.
आमचं चांगलं
तो पुढे गेला, पुढे गेला, तो पुढे जातोय. मित्रांनो तिथं मोर आहे, मोर. आता आम्हाला मोर दिसलाय. ए थांब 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 स्वामी, धावू नको स्वामी, धावू नको.
पटकन पुढे जावा. थांबले थांब स्वामी स्वामी.
एक मिनिट थांबा मित्रांनो, तुम्हाला मोर दाखवतो. एकच मिनिट, एक मिनिट थांबा.
मी मोरपीस नाही.
पिशोरा
मोर दिसलेला आहे आत्ता, दिसतोय का बघू.
पाऊस पडला त्यामुळे तो बाहेर आला.
थांबा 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 थांबा, एकच मिनिट थांबा,
रे
थांब ना. दिसता रे, कुठे गेला तो? बघ, नाही तो नाही,
तू बघ, तू बघ, तू बघ, बाहेर बसला.
कुठं
हो तुम्हाला
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ मित्र, तो बघा दिसतोय, तो बघा, तो बघ हाताखाली, तो तो बघ, तो बघ दिसला
हो नो, सो ब्युटीफुल.
मोना चिकन आहे पुढे, इकडे ये, जाऊ नको.
कसं पडलंय.
इथं, तो बघा, तो बघा मोर दिसला का मित्रांनो? एकच मिनिट, परत आम्ही पुलावरती आलो.
ह्याच्यावरतून पाणी गेलं का हो? हा, ह्याच्यावरतून पाणी गेलेलं.
हा हे असं नाही जात पाणी एवढं.
स्वामी तुझ्या इकडची आहेत कोंबडी?
अजून नाच आहे शेवट शेवटची नाच आहे.
हा राहत होय. बाकीची खय गेली?
महिला एक ऍड केली असती अकरा झाली असती.
आणि हा बघा आमच्या स्वामीचा मित्र. काय मेला, कुठे आहेस तू? काय बघ, हे बघ मित्र मित्राची विचारपूस चालू आहे.
चल दुकानात झालं.
हा आता आमच्या इथं
पण ह्यांनी तर मच्छरी पाडली. स्वामी
शेजारच्यांचं इथं घर आहे, म्हणजे यांचं तिकडं घर आहे, पण त्यांच्या इथं सगळं पूर्ण कुटुंब, बाकीचे काका वगैरे त्यांचं घर इकडे आहे.
तू हात खाली कर.
त्यांच्या घरी जातोय, अचानक तिथं वाटेतच भेटले. त्यांच्या घरी चाललोय पाया पडायला गणपतीच्या.
किती रुपये?
ए पाय घट लावा.
आठशे. चार मिळाले. दोनशे दोनशे.
स्वामीकडे दे, स्वामी ठेव.
पाऊस आला. आता ते गरम केलंय मेणबत्ती, तेव्हा तर आता पेटतच वाटली. ते पूर्ण घट्ट होता ना पाऊस पडला काय, तर मेणबत्तीने शेकवलंय ते खाली.
काळं दिसायला छोटी.
नाही नाही, थोडा ना गरम करून नंतर होतो. हा ते तसा गरम कर. अरे पूर्ण असा पॅक झाला होता.
ह्या बघ कसं काय मस्त काढले मी हा चित्र.
जरा झाला काय तर ते हे तरी काय गरम नाही ते
जर स्वामी
ठेवतात काय.
पकड बाहेर पडतो घर बाहेर.
हो. दिवस पेटला दिवस काय प्रॉब्लेम दिवस बंद पडला नाही ना.
हे दे प्रसादी देते त्यांना.
अर्धा तास मेणबत्ती घेऊन उकळू आणि गरम
गरम पाऊस
प्रसादी
म्हणून चार वाती लावल्या म्हणजे समय जरा गरम होईल ना.
आपण ते ते ठेवून आणि काय तर करते इथं बघ,
फॉर्म्युला काय गरम समय गरम ना.
बस हिला देखो हे घे दीदी.
कशाला खाऊ? हा ठीक आहे, प्रसाद स्वामी का पप्पा गेलो चार कप.
हम्म पाया पडून निघालो पाहुण्यांच्या घरात.
पूजा आहे सत्यनारायणाची.
बारीक बारीक पाऊस पडतोय.
थांबल्या, आपल्याकडे जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते तेव्हा तो स्पीकर लावतलोय पप्पांचो,
आम्ही निघालो घरी जायला.
हम्म.
कळला काय? गेला
आणि वीस लाख
वीस लाख जन्मातच नाही आली, त्या जन्माचा अकाउंट अजून नाही, एक पाच
<laughs> एक लाख तरी झाला.
आलो आमचा मेन रस्त्यावरती आलेलो आहे आता.
जन्मात
हा आमचा मेन रस्ता आहे, म्हणजे ह्या रस्त्याने बस येतात.
मेन रस्ता दोन आहे. वडापाव वडापाव
मला घ्यायचं
आता एक रस्ता झाला तर दुसऱ्या रस्त्याला जायचं परत
वडापाव.
शॉर्टकट. आम्ही आता आलो बाबा आमच्या
हम नहीं करते राखी.
नहीं लाई थी लेकिन वो गलती से भूल गई.
साकवावरती आलो, पुलावरती.
मोना पकड़.
मम्मी को जल्दी बोल, कल सुबह पनवेल में निकलना है. मम्मी कल सुबह सुबह निकलना है.
ते जानूला फोन करने का है.
मडगाव. हे बघ, एक येतं ना मम्मी, येताना काढणे एक एक.
जानू को फोन करके पूछ नहीं मिली अभी
अरे मम्मी
तो अभी पुल में मिलेगी, किसी ने सुबह का रखा होगा तो मिलेगी.
आता आम्ही आलो नदीच्या पहिला अलीकडे आलो.
मिलेगी. सही होता है.
हे बघा, आमच्याकडे जनावरं चारायला आणलंय. हे बघा.
किया था इधर से रखा था वो था ना इधर से वो इधर से वो भैंस को ना जाने में ना
नहीं है.
उधर से उठ के गए.
हे या खेराचं झाड ना रे?
हम्म
ते बैल आहे ना तो.
काय बैल आहे.
हे आहे खेराचं झाड, खेर. आलो आता आम्ही आमच्या घराच्या जवळ आलो. म्हणजे जी पायवाट होती ती संपली आणि परत आता आमच्या इथं डांबरी रस्ता सुरू झालेला आहे. हे बघा, इथून आमच्या इथं डांबरी रस्ता सुरू होतो. म्हणजे हा रस्ता जातो पुढच्या गावात.
तुम्ही तेरा मेरा काढूया.
हे बघा
गटारात आहे. चुकली आम्ही खाली.
मित्रांनो, इकडे पुढे ना,
तर मित्रांनो
हे बघा, हे झाड आहे ना, याला खेराचं झाड म्हणतात. हे बघा हे, आणि हे बघा हे त्याचं पान आहे. तर आमच्याकडे काय करतात,
गावाला भजनाला
आता भजन असतं तेव्हा काय करायचे की आता हे द्रोण वगैरे आता झाले प्लास्टिकचे, तर त्या टायमिंगला ना त्या टायमिंगला ह्याच्यामध्ये उसळ द्यायची. म्हणजे हे असं पान आहे ना, मग इथं तोडून टाकतात एवढं, थांबून थांब ना, हा देठ आहे ना एवढं तोडून टाकतात, एवढं तोडतात देठ, असं तोडतात
गाडी येते, ट्रक येतोय, सगळी
म्हणजे कैचीने कापून घेतात आणि ह्याचा असं द्रोण बनवतात आणि इथं ह्याला काठी टोपतात, म्हणजे एखादा बांबूची काठी बारीक वगैरे टोपतात आणि असं ह्याचा द्रोण बनवतात आणि ह्याच्यात उसळ द्यायची खायला.
बघ किती होत.
असा ह्याचा उसळसाठी उपयोग होतो, भजनासाठी. भजन जेव्हा असतं ते उसळ वगैरे देतात. आणि दुसरं समजा सत्यनारायणाची महापूजा असेल तर तेव्हा पण इथं हे कटिंग करतात इथं आणि ह्याच्यात प्रसाद देतात, म्हणजे महाप्रसाद, आपला जो सत्यनारायण पूजेचा महाप्रसाद असतो प्रसाद इथे इथं देतो. असा याचा उपयोग होतो.
चल.
आणि एक उपयोग आहे याचा, जर जुनी माणसं ह्याचा सिगरेटसाठी उपयोग करायचा, म्हणजे बिडी म्हणतात बिडी, तर ह्या झाडाच्या पानापासून बिडी बनवतात. ते ते आहे पुड्याचं पान. आवाज नाही होत होतो का आता? <laughs>
आज नाही तर काय काय आलं त्याचं काम काय?
चार्जिंग उतरली रे तिची,
थर थांब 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 थर थांब थांब चालू नाही करू कॉल.
चार्जिंग लावू का आता?
काय गेलंय बारीक झाला ना रे.
हगलो हगलो कोण हगलो?
कोण मोनिका हगला. मोनिका तर मोठी हगली.
आता मी आलो आमच्या घरी, पोचणार आहे थोड्या वेळात.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ उधर का घर में
आणि ह्यो रस्तो खय जाता रे?
बघा सगळं हिरवळ वातावरण आहे आमच्या इथं, पूर्ण रस्ता ओला आहे, आताच पाऊस पडून गेला ना त्याच्यामुळे.
उधर का घर कमी नाही. टेंगे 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 टेंगे
सुदर्शन मामाचा पोरगा कसा करतो.
हा टेंगे टेंगे टेंगे. हे वाव उरले.
जाऊ नको तिकडे.
टेंगे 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 टेंगे
हे घ्या. काय लय दुखलेले होत.
टेंगे.
दिसाचा कसा येतो बघ.
आणि काही सांगतो तुम्हाला, इथं एक गाडी पलटी झालेली आहे, बघू शकतो तुम्ही. इथं फोर व्हीलर गाडी पलटी झाली आहे कोणची पावसामुळे.
बस बस.
त्याचा काय हात लावू नको, चल. कोणाचा तरी बॅलन्स गेलेला आहे ड्रायव्हरचा. आणि असं आणि एक गाडी पलटी झालेली आहे.
स्वामी वन साइड.
मी आता घरी पोचलो, आलं आमचं घर.
तेरा भाई का मिंकू,
म्हणजे फाल्गुनचं बिलकुल लक्ष नाहीये.
ए मिंकू ये.
जाऊ दे.
ये पिंकी ये.
मूर्ख आहे ते मांजर कुठे गेले? अगं ते कुठं गेले रक्त तिथं. लक्ष आहे तुझ्या पप्पांना विचार. लाज नको.
हळूहळू.